नावाप्रमाणे हा प्रोडक्ट आहे जो प्रोटेक्शनचं काम करतो. ह्याच्यावर जर तुम्ही पॅम्पलेट बघितलं असेल तर फंगस असेल, बुरशी असेल, लिप्स स्पॉट म्हणजे ज्याला काळे डाग पानावर येणं म्हणतात, तसे जर स्पॉट असतील तर ह्या सगळ्या प्रकारापासून आपल्या पिकाला वाचवतो. माणूस असो नाही तर पीक असो, ज्याची प्रतिकारशक्ती चांगली त्याला कुठलाच आजार होत नाही. कोरोनामध्ये जे त्रास कोणाला झाला, ज्याची प्रतिकारशक्ती कमी होती. त्यामुळे पीक असो नाही तर माणूस असो, ज्याची प्रतिकारशक्ती चांगली त्याला कुठलाच आजार लागत नाही, कुठली जाळी लागत नाही, कीड लागत नाही. हे आपल्या झाडाची किंवा आपल्या पिकाची प्रतिकारशक्ती वाढवायला मदत करतं. हे आपण दोन प्रकारे वापरू शकतो. एकदा बीज प्रक्रिया करताना बियाणं चोळून आपण लावू शकतो आणि एकदा फवारणीतून किंवा ठिबकमधून सुद्धा आपण हे देऊ शकतो. ह्याचे अनुभव आलेला अनुभव मी तुम्हाला सांगतो. इथं बसला एक शेतकरी इथं बसले, ह्याचा अनुभव घेतलेला. म्हणजे जर आपण 100 बिया जर पेरत असू बीज प्रक्रिया न करता, त्यातल्या 50 ते 60 उगवून येतात. बाकी मुंग्या खातात, कीड खाती, बुरशी लागती, फंगस लागतं. उरलेल्या 30-40 बिया ह्याच्या प्रकारे वाया जातात. जर प्रोटेक आपण जर बियांना चोळून जर लावलं तर आपली उगवणूक क्षमता वाढते. 80-90 बियांपर्यंत आपली उगवणूक क्षमता वाढते. प्रोव्हाइडेड बी कसं आहे त्याच्यावर, बीज जर खराब असेल तर त्याला प्रोटेक्ट काय भगवान सुद्धा काही करू शकत नाही. इथे एक आमचे शेतकरी मित्र आहेत सावंत सर म्हणून, त्यांनी ह्या वर्षी <clears throat> कलिंगडाचा प्रयोग केला होता पहिल्यांदा. 100% त्यांनी वेस्टीजचे प्रोडक्ट वापरले होते आणि एकरी त्यांनी 16 टनाचं कलिंगडाचं उत्पादन घेतलेलं होतं. ते त्यांचा अनुभव नंतर शेअर करतीलच. म्हणजे त्यांच्या शेजारच्या बांधाचा शेतकरी गेल्या 4 वर्षापासून कलिंगड करतोय. त्यांनी ह्याने येऊन विचारलं की पहिल्या वर्षी तुम्ही वापरले, तुमचे एवढं उगवून भारी कसं काय आलं, काय वापरलं तुम्ही सांगा. त्यांनी सांगितलं मग नंतर परत. म्हणजे हे अतिशय खतरनाक प्रोडक्ट आपले सगळे आहेत. त्याच्यानंतर आहे.